D P U Fortune Computer Education Urja I I T अकॅडमीतर्फे आयोजित एकविसाव्या शतकातील करिअरच्या संधी तसेच गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा. प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक धीरज अग्रवाल, संचालक Central Corporate Relations, Doctor D Y Patil Unitech Society, Pimpri, Pune. Shri Dattatray Balchandra Arote, म शा राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त, माननीय अध्यक्ष म रा विज्ञान अध्यापक महामंडळ, प्राध्यापक डॉक्टर ललित कुमार वाधवा, प्राचार्य Doctor D Y Patil Institute of Technology, Pimpri, Pune, प्राध्यापक डॉक्टर अतुल मोरे, संस्थापक अतुल ट्युटोरियल्स, पुणे. रविवार दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रम स्थळ महाराजा लॉन्स, राजेंद्र होंडा शोरूम शेजारी, महात्मा फुले चौक, अकोले. निमंत्रक प्राध्यापक डॉक्टर सुशील बेनके, प्राध्यापक राजेंद्र हासे, प्राध्यापक सय्यद सर, प्राध्यापक राहुल देशमुख, प्राध्यापक डॉक्टर विनायक शिंदे. धन्यवाद.